उंबराच्या शिवानी राहायची आठ नऊ वर्षांची शिवानी होती बारीक चतुर घर शेत व बाजा बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे रविवारी कुंदा आठवडी बाजार भरायचा शिवायची आई बाबा जायचे सुट्टीमुळे सोबत आईबाबांना हिशोबात मदत करायची बाजारात चक्कर मारायची भेट खाणे हा तिचा आवडता उद्योग एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली मिठाई पाच ती सहज उभी होती हलवाई तिच्याकडे पाहत होता तो गल्ल्यावरून शिवानीकडे आला एमली जर काढ पैसे कसले पैसे मग बस माझा मिठाईचा वास घेते जायचे पैसे हो पण मिठाईचा वास येणारच ना पैसे दिलेच पाहिजे काय माणूस आहे हा काय होते तू माणूस आहे वासाचे पैसे खुवाचे हा थांबा थांबा पैसे घे भाजी विकून आलेले पैसे पाहिजे काय काय झालं कशाला ती एक आहे मिळाले पैसे कशाला पैसे कुठे मिळाले मी रोज तुमच्याकडून काय घेते त्याचा वाज किंमत काय असणार पैशाचा आवाज बरोबर कि नाही